नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की संशय आणि मोठ्या खुलाशांनी भरलेला हा भाग असणार आहे. माया, ऐश्वर्या आणि मास्कमॅन यांचं सत्य आता हळूहळू बाहेर येऊ लागलेलं आहे. आजच्या भागाची सुरुवात होते जानकी आणि मॅनेजर दिघे यांच्यापासून. जानकी दिघेंना स्पष्ट सांगते की तिने दिलेल्या ऑफरबद्दल विचार करून उद्या उत्तर द्यावं. इतकं बोलून जानकी तिथून निघून जाते. जानकी बाहेर पडताच माया धावत आत येते आणि दरवाजा बंद करते. दिघे चिडून मायाला म्हणतो की जानकी त्याच्यावर संशय घेत आहे. तो सांगतो की जानकीने तिला मायाचा फोटो दाखवला होता आणि तिच्याबद्दल सगळं विचारलं होतं. दिघे स्पष्ट धमकी देतो की जर माया गप्प बसवायची असेल तर तिला पैसे द्यावेच लागतील. हे सगळं ऐकून माया घाबरते, पण लगेच स्वतःला सावरते आणि दिघेंना 80,000 रुपये देते. पैसे पाहताच दिघे खुश होतो आणि जानकीला काहीही न सांगण्याचं वचन देतो. इकडे जानकी घरी येऊन अवंतिकाला सगळं सांगते. ऋषिकेश त्या पत्त्यावर जाऊन येतो, पण मायेचे आई-वडील तिथे राहत नसल्याचं समजतं. यामुळे जानकीचा संशय आणखी पक्का होतो. माया आणि मास्कमॅन यांचा नक्कीच काहीतरी संबंध आहे हे आता जानकीला स्पष्ट कळलेलं असतं. जानकी मायेची समोरासमोर चौकशी करते. माया कधी मुंबई, कधी बडोदा अशी वेगवेगळी उत्तरं देते. जानकीला स्पष्ट जाणवतं की माया खोटं बोलते, पण तरीही ती तिच्यावर विश्वास असल्याचं नाटक करते, कारण तिला माया अजून गाफील ठेवायची असते. दरम्यान कावेरी काकू मंदिरात गुरुजींना भेटतात. गुरुजी कावेरी काकूंना सांगतात की ऐश्वर्याच्या आयुष्यात लवकरच एक खूप मोठं संकट येणार आहे. हे ऐकून कावेरी काकू खूप घाबरतात आणि देवाकडे लेकीसाठी प्रार्थना करतात. यानंतर जानकी आणि अवंतिका एक मोठा प्लॅन आखतात. नवीन सिम कार्ड घेऊन माया बनवून ऐश्वर्याला मेसेज पाठवतात. ऐश्वर्या लगेच रिप्लाय देते. यावरून सिद्ध होतं की माया आणि ऐश्वर्या एकमेकींच्या संपर्कात आहेत. जानकी ठरवते की दोघींनाही एकाच ठिकाणी पकडायचं. ती ऐश्वर्याला देवळामागे भेटायला बोलावते. लताबाईंच्या मदतीने मायाही देवळाजवळ येण्यासाठी तयार केलं जातं. जानकीचा प्लॅन अगदी परफेक्ट सुरू असतो. इकडे ऋषिकेश एका ओळखीच्या व्यक्तीकडून घर वाचवण्यासाठी आर्थिक मदतीचं आश्वासन मिळवतो. यामुळे ऋषिकेश आणि सौमित्र दोघांनाही दिलासा मिळतो. घर वाचण्याची आशा निर्माण होते. नंतर देवळामागे ऐश्वर्या येते. ती मायाला फोन करून विचारते की तिनेच मेसेज केला होता का? माया स्पष्ट नकार देते. तेवढ्यात जानकी समोर येते आणि ठामपणे सांगते, तो मेसेज मी केला होता. हे ऐकताच माया आणि ऐश्वर्या दोघींनाही मोठा धक्का बसतो. जानकीने दोघींनाही रंगेहात पकडलेलं असतं. आता पुढील भागात माया आणि ऐश्वर्याचं खरं सत्य सगळ्यांसमोर येणार का?
मास्कमॅनचं गुपित उघडणार का? हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद.